एकीकडे जीवनावश्यक वस्तूंच्या दरात वाढ होत असल्यानं सर्वसामान्य नागरिक मेटाकुटीला आलाय. त्यातच खाद्यतेलाच्या दरात लिटर मागं वीस ते पंचवीस रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळं जेवणाची फोडणी महागल्याचं स्पष्ट झालंय. खाद्यतेलाच्या दरात वाढ झाल्यानं हॉटेलमधील खाद्यपदार्थांच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे.
अंत्योदय योजनेअंतर्गत सर्वसामान्य नागरिकांना अन्नधान्य मोफत दिलं जात असलं तरी इतर जीवनावश्यक वस्तूंच्या दरात सातत्यानं वाढ होत असल्यानं सर्वसामान्यांचा खिसा रिकामा होतोय. डाळी आणि इतर वस्तूंच्या दरामध्ये वाढ झाली आहे, तर खाद्यतेलाच्या दरात लिटरमागे वीस ते पंचवीस रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांची जेवणाची फोडणी अधिक महागली आहे. जेवण बनवताना खाद्यतेलाचा वापर घराघरात केला जातो, मात्र खाद्यतेलाचे दर वाढल्यानं सर्वसामान्यांचं बजेट कोलमडलंय. खाद्यतेलाच्या वाढलेल्या दराचा परिणाम महिन्याच्या जमा खर्चावर झाल्यानं सामान्य नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये. देशातील नागरिक सर्वसाधारणपणे सोयाबीन, शेंगदाणे, सूर्यफूल आणि पामतेलाचं सेवन करतात. या सर्व पिकांचं उत्पादन यंदा कमी झालंय, त्यामुळे बाजारात आवक कमी आहे. त्यात केंद्र आणि राज्य सरकारनं सोयाबीनसह सर्व पिकांच्या हमीभावात वाढ केली आहे. सोयाबीनच्या दरात वाढ झाली असून केंद्र सरकारनं खाद्यतेलावर वीस टक्के आयात शुल्क लावलंय, त्यामुळे खाद्यतेलाच्या दरात वाढ झाली आहे. मागणी अधिक आणि पुरवठा कमी झाल्यानं खाद्यतेलाचे दर कडाडल्याचं चित्र आहे. पूर्वी एक लिटर सूर्यफूल तेल एकशे वीस रुपयांना मिळत होतं, ते आता एकशे चाळीस रुपयांना मिळतंय. पाम तेलाचा भाव शंभर रुपयांवरून एकशे चाळीस रुपये प्रति लिटर झालाय. तसंच सोयाबीन तेल एकशे पंधरा एकशे वीस वरून एकशे तीस ते एकशे पस्तीस रुपयांवर पोहोचलंय. दरवाढीमुळे हॉटेलमधील खाद्यपदार्थांच्या दरातही वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खाद्यतेलाच्या वाढत्या दरावर सरकारनं नियंत्रण आणावं अशी मागणी होतीये.